आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर यावर्षी 2024मध्ये हरतालिका व्रत जे आहे ते आलेलं आहे 6 सप्टेंबरला शुक्रवारी. हरतालिका तृतीया या दिवशी प्रत्येक सौभाग्यवती महिला, प्रत्येक कुमारिका महिला हरतालिकेचे पूजन करत असते. तर हे हरतालिकेचे पूजन 2024मध्ये कुठल्या मुहूर्तावर करायचे आहे, त्याचबरोबर उपवास कोणी करायचा, कसा करायचा, हे व्रत कसं करायचं, उपवास कधी सोडायचा, त्याचबरोबर गर्भवती महिला असतील, बाळंत झालेल्या महिला असतील त्यांनी हे व्रत कसं करायचं, उपवास करायचा की नाही, त्याचबरोबर उपवास सोडताना कुठला पदार्थ आपण खायचा आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे सगळ्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरे मिळतील. तर भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका पूजन केलं जातं, यालाच हरतालिका तृतीया असंही म्हणतात. असं म्हटलं जातं की हे व्रत जे आहे हरतालिकेचं, तर ते पार्वती मातेने शिवशंभोंसाठी केलेलं, शिवशंभो हेच पती म्हणून मिळावे म्हणून हरतालिकेचे हे व्रत पार्वती मातेने अगदी मनोभावे केलेलं. त्यामुळे बघा, हे जे व्रत आहे हरतालिकेचे, तर कुमारिका महिला, कुमारिका मुली ज्या आहेत तर त्या देखील करतात. मनासारखा पती मिळवण्यासाठी हे हरतालिकेचे व्रत कुमारिका महिला मुली करतात. आणि त्याचबरोबर सौभाग्यवती महिला देखील हे हरतालिकेचे व्रत करतात, उपवास करतात. कारण आपला पती जो आहे तर त्याला दीर्घायुष्य लाभावं, त्याचबरोबर पतीची प्रगती व्हावी यासाठी सौभाग्यवती महिला हरतालिकेचे व्रत हे करतात. या दिवशी स्त्रियांनी हरतालिकेचा उपवास केलेला शुभ समजला जातो. जर तुमच्या प्रकृतीला झेपत असेल, शरीराला झेपत असेल तर तुम्ही हरतालिकेचा उपवास हा करू शकता. पण जर तुम्हाला आरोग्याच्या तक्रारी असतील, जर तुम्ही प्रेग्नंट असाल किंवा तुमचे आत्ताच डिलिव्हरी झालेले असेल, म्हणजेच तुम्ही बाळंत असाल, तर तुम्ही या दिवशी फक्त पूजा मांडणी करून मनोभावे ही सेवा करू शकता आणि उपवास नाही केला तरीही चालू शकेल. त्याचबरोबर तुम्ही वयस्कर असाल तरी देखील तुम्ही या दिवशी फक्त पूजा मांडणी करून त्याचबरोबर अशा प्रकारे उपासना करून तुम्ही हे व्रत हरतालिकेचे करू शकता. उपवास करण्याची काहीच आवश्यकता नाही. त्याचबरोबर विधवा महिला देखील हे व्रत करू शकतात. त्यामध्ये कुठली शंका मनामध्ये न ठेवता तुम्ही मनोभावे शिवशंभो शंकरांची उपासना म्हणून हे व्रत करू शकता.
आता ज्या महिला या दिवशी उपवास करणार आहेत त्यांनी उपवासाचे जे पदार्थ आहेत ते खाल्ले तरी चालतील. बऱ्याच महिला या दिवशी निरंकार उपवास करतात किंवा या दिवशी फलाहार करून हा उपवास केला जातो. म्हणजेच यामध्ये फक्त फळे खाऊन त्याचबरोबर दूध तुम्ही पिऊ शकता. अशा प्रकारे हा उपवास केला जातो. हरतालिकेचा जो उपवास आहे तो आपल्याला संध्याकाळी सोडायचा नसतो. हरतालिके दिवशी आपल्याला दोन्हीही वेळेला उपवासाचेच पदार्थ खायचेत किंवा फलाहारच घ्यायचा आहे आणि हरतालिकेचा उपवास हा आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. म्हणजेच यावर्षी शुक्रवारी 6 सप्टेंबरला हरतालिका हे व्रत करायचं आहे आणि हरतालिकेचा उपवास जो आहे तो 7 सप्टेंबरला शनिवारी तुम्हाला सकाळी सोडायचा आहे. व्रत सोडताना तुम्ही हरतालिकेच्या पूजेची उत्तर पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला व्रत सोडायचं आहे. व्रत सोडताना तुम्ही कानोले, दूध यावरती व्रत सोडू शकता किंवा चुरमा करू शकता. चुरमा म्हणजे चपाती चा चुरा करून त्यामध्ये गूळ आणि तूप मिक्स करून त्या चुरम्यावरती तुम्ही अशा प्रकारे उपवास तुमचा सोडू शकता. आणि जेवणामध्ये तुम्ही भात, भाजी, पोळी, आमटी अशा प्रकारे सात्विक आहार घ्यायचा आहे. शक्यतो तुम्हाला या जेवणामध्ये कांदा आणि लसूण हे वर्ज्य करायचं आहे. आधी सांगितल्याप्रमाणे गर्भवती महिला असतील, बाळंत झालेल्या महिला असतील, त्यांनी या दिवशी उपवास न करता अशा प्रकारे पूजा मांडणी तुम्ही करू शकता आणि मनोभावे शिवशंभो शंकरांचे पूजन हे करू शकता. जर महिलांना मासिक धर्म आलेला असेल तर मासिक धर्मामध्ये तुम्ही पूजा मांडणी करायची नाही, तर फक्त या दिवशी तुम्ही उपवास हा करू शकता आणि उपवास हा आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. उपवास सोडताना आपल्याला खूप तिखट अन्न, त्याचबरोबर खूप मसालेदार अन्न आणि आंबट पदार्थ खायचे वर्ज्य करायचे आहेत. तर उपवास सोडताना आपल्याला गोडाचे पदार्थ आणि सात्विक अन्नपदार्थ हे खायचे आहेत. हरतालिकेचा उपवास करत असताना जेव्हा तुम्ही उपवासाचे पदार्थ हरतालिके दिवशी उपवासासाठी खाल, त्यामध्ये आपल्याला वरई वर्ज्य करायची आहे. काही भागामध्ये याला भगर देखील म्हणतात. तर वरई जी आहे ती महादेवाच्या उपवासाला वर्ज्य समजली जाते. यामध्ये उपवासाच्या पदार्थांमध्ये तुम्ही साबुदाणा खिचडी किंवा मग बटाटे, रताळे यांपासून बनलेले पदार्थ, केळी, फळे हे खाऊ शकता. त्याचबरोबर सुकामेवा, दूध हे देखील पदार्थ तुम्ही उपवासासाठी खाऊ शकता. आता बघूया हरतालिका पूजनाचा शुभ मुहूर्त कोणता आहे. तर शुक्रवारी 6 सप्टेंबर 2024ला सकाळी 6:01 ते सकाळी 8:32 म्हणजे 8:30पर्यंत हरतालिका पूजनाचा शुभ वेळ आहे. या वेळेमध्येच महिलांनी हरतालिकेचे पूजन हे करून घ्यायचे आहे. हरतालिकेच्या पूजनासाठी वाळूची पिंड बनवणे सगळ्यात महत्त्वाचे आहे. या पूजनाची सुरुवात आपल्याला गणेशाच्या पूजनाने करायची असते आणि वाळूची पिंड आपल्याला या पूजनासाठी आवर्जून बनवायची असते. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये 5 फळझाडांच्या, फुलझाडांच्या पानांचा वापर करायचा असतो. 5 झाडांची पानं नाही मिळाली तर तुम्ही एकाच झाडाची 11 पानं देखील वापरू शकता. अशा प्रकारे हे पूजन आपल्याला करायचे आहे. आणि त्याचबरोबर पूजनानंतर पार्वती मातेची आणि तिच्या सखींची आपल्याला ओटी भरायची आहे. हरतालिकेचे पूजन झाल्यानंतर हरतालिकेची आरती आणि त्याचबरोबर हरतालिकेची कथा जी आहे ती प्रत्येक महिलेने वाचायची आहे किंवा तुम्ही ऐकायची आहे ती कथा. उपवास करणे शक्य झाले नाही या दिवशी काही कारणांमुळे, तर तुम्ही या दिवशी फक्त अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने हरतालिकेचे पूजन करायला विसरायचे नाही. हे पूजन मनोभावे करून शिवशंभो शंकरांची आरती, हरतालिकेची आरती आपल्याला म्हणून हरतालिकेची कथा ऐकायची आहे किंवा वाचायची आहे. हरतालिकेचे हे पूजन कसे करायचे याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती संध्याज लाईफस्टाईल यावरती अवेलेबल आहे, तर तो तुम्ही जाऊन बघू शकता. आणि हा पण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे हरतालिकेचे व्रत कसे करायचे, कशा पद्धतीने करायचे, उपवास कधी सोडायचा, कोणी हे व्रत करायचे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे सर्वांना मिळतील आणि नक्कीच आपला व्हिडिओ जो आहे तो यूजफुल ठरेल.